नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्न घेतलेले आहेत. हे प्रश्न शिपाई आणि लिपिक या पदासाठी अतिसंभाव्य प्रश्न आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक सातशे पेजेसचं प्रश्नसंग्रह आपल्याकडे तयार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले बरेच प्रश्न परीक्षेमध्ये येत आहेत. जर ते कोणाला घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, कोकण आणि गोवा यांच्या सीमेवरून खालीलपैकी कोणती एक नदी वाहते? कोकण आणि गोवा यांच्या सीमेवरून खालीलपैकी कोणती एक नदी वाहते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कोकण आणि गोवा यांच्या सीमेवरून ऑप्शन क्रमांक दोन तेरेखोल ही नदी वाहते. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, महाराष्ट्राच्या आग्नेयेला खालीलपैकी कोणते पठार आहेत? महाराष्ट्र राज्याच्या आग्नेयेला कोणत्या प्रकारचे पठार आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, महाराष्ट्राच्या आग्नेयेला तेलंगणाचे पठार आहेत. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, पालघर या जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? पालघर या जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, पालघर या जिल्ह्यामध्ये एकूण आठ तालुके आहेत. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, भारताचे स्थान खालीलपैकी कोणत्या गोलार्धामध्ये आहे? भारताचे स्थान खालीलपैकी कोणत्या एका गोलार्धामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारताचे स्थान हे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तर भारताचं स्थान हे उत्तर गोलार्धामध्ये भारताचे स्थान आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, इंदिरा पॉइंट हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका बेटावर आहे? इंदिरा पॉइंट हे भारतामधलं सगळ्यात दक्षिणेकडचं ठिकाण आहे, कोणत्या एका बेटावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, इंदिरा पॉइंट हे ठिकाण ग्रेट निकोबार या बेटावर आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, क्षेत्रफळ या दृष्टीने देशामधला सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? क्षेत्रफळाच्या दृष्टीने देशामधला सर्वात लहान जिल्हा कोणता एक जिल्हा आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, क्षेत्रफळाच्या दृष्टीने देशामधला सर्वात लहान जिल्हा माहे माहे हा जिल्हा क्षेत्रफळाने सर्वात लहान तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, भारत आणि अफगाणिस्तान यांच्यामध्ये कोणत्या प्रकारची सीमारेषा आहे? भारत आणि अफगाणिस्तान या दोन देशामध्ये कोणत्या प्रकारची सीमारेषा आहे? तर भारत आणि अफगाणिस्तान यांच्या दरम्यान ड्युरँड ही सीमारेषा आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, अमेरिका खंडाचा शोध कोणत्या वर्षी लागला होता? अमेरिका या खंडाचा शोध कोणत्या वर्षी लागलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अमेरिका या खंडाचा शोध सन चौदाशे ब्याण्णवमध्ये अमेरिका या खंडाचा शोध हा लागलेला आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक नववा बघा, इंग्रजांनी पहिली वखार भारतामध्ये कोणत्या ठिकाणी स्थापन केली होती? इंग्रजांनी पहिली वखार भारतामध्ये कोणत्या ठिकाणी स्थापन केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, इंग्रजांनी पहिली वखार भारतामध्ये सुरत या ठिकाणी त्यांनी ती स्थापन केली होती. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, भीमबेटका लेणी खालीलपैकी कोणत्या राज्यामधल्या लेणी आहेत? भीमबेटका लेणी या लेणी खालीलपैकी कोणत्या राज्यामधल्या लेणी आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, भीमबेटका लेणी मध्य प्रदेश या राज्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात, सिंधू संस्कृतीमध्ये सापडलेले पहिले ठिकाण खालीलपैकी कोणते आहे? सिंधू संस्कृतीमध्ये सापडलेले पहिले ठिकाण खालीलपैकी कोणते एक ठिकाण आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सिंधू संस्कृतीमध्ये हडप्पा हे सर्वात पहिल्यांदा सापडलेले ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात, महात्मा ज्योतिबा फुले यांचा विवाह खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? महात्मा ज्योतिबा फुले यांचा विवाह खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सन अठराशे चाळीसमध्ये या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांचा विवाह तो झाला होता. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, कॅबिनेट मिशनची नियुक्ती कोणत्या वर्षी करण्यात आली होती? कॅबिनेट मिशनची नियुक्ती खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, कॅबिनेट मिशनची नियुक्ती ही सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये कॅबिनेट मिशन यांची नियुक्ती करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात, आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे लॉर्ड मेयो यांना म्हणतात. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात, महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु खालीलपैकी कोण होते? महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, गोपाळकृष्ण गोखले हे महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु होते. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात, भारतामध्ये सांची स्तूप खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? भारतामध्ये सांची स्तूप खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये मध्य प्रदेश या राज्यामध्ये सांची हे स्तूप आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सन अठराशे ब्याऐंशी मध्ये खालीलपैकी कोणत्या एका शिक्षणविषयक कमिशन बरोबर साक्ष दिली होती? महात्मा ज्योतिबा फुले यांनी सन अठराशे ब्याऐंशी मध्ये खालीलपैकी कोणत्या कमिशन समोर साक्ष दिली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, सन अठराशे ब्याऐंशी मध्ये त्यांनी या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, हंटर कमिशन यांच्यासोबत त्यांनी साक्षही दिली होती. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठरावा पाहूयात, गंगा ही नदी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उगम पावते? गंगा ही नदी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उगम पावते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, गंगा ही नदी गंगोत्री या ठिकाणी उगम पावते. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात, कव्हर ड्राईव्ह खालीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीची संज्ञा आहे? कव्हर ड्राईव्ह ही एक संज्ञा आहे, कोणत्या एका खेळासंबंधीची संज्ञा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कव्हर ड्राईव्ह ही संज्ञा क्रिकेट या खेळाशी ती संबंधित आहे. प्रश्न क्रमांक वीस, जागतिक हवामान दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक हवामान दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक हवामान दिवस हा तेवीस मार्च या दिवशी जागतिक हवामान दिवस असतो, तेवीस मार्च. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी थोडी प्रिंट मिस्टेक आहे, तर तेवीस मार्च या दिवशी जागतिक हवामान दिवस असतो. बघा पुढचा प्रश्न पाहूयात, चूक भूल हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? चूक भूल हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, चूक भूल हा समास द्वंद्व समास यांचं ते उदाहरण आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, शब्दसमूहाबद्दल आपल्याला योग्य शब्द सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी काय विचारले, शोकाचे वर्णन करणारी कविता शब्दसमूहाबद्दल आपल्याला एक शब्द सांगायचा, शोकाचे वर्णन करणारी कविता. तर त्यांना विद्यार्थी मित्रांनो विलापिका त्यांना असे म्हटले जाते, विलापिका. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, सुरेशने गाणे गायलेले आहे, गायले सुरेशने गाणे गायलेले असेल या ठिकाणी हे वाक्य आहे, हे कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा, सुरेशने गाणे गायलेले असेल या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे.
तर सुरेशने गाणे गायलेले असेल हे वाक्य पूर्ण भविष्य काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात. पुढील म्हण आपल्याला पूर्ण करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्यासमोर एक म्हण आहे, या म्हणीच्या समोरची म्हण आपल्याला पूर्ण करायची आहे. तर या ठिकाणी बघा, पी हळदनी पुढीलपैकी कोणता शब्द या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, पी हळदनी गोरी हो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक पाचवा पाहूयात, नाकी नऊ येणे हा एक वाक्यप्रचार आहे, कोणता याचा अर्थ होईल? नाकी नऊ येणे वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगा. नाकी नऊ येणे, तर नाकी नऊ येणे म्हणजेच हैराण होणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, शब्द समूहाबद्दल आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी काय विचारले, स्वतःच्या फायद्याचे पाहणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? स्वतःच्या फायद्याचे पाहणारा यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना अप्पलपोटा असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक सातवा काय आहे, पर्वत या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. पर्वत या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, शैल हा पर्वत या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. डोंगर असेल, गिरी असेल, आचल असेल, आद्री असेल हे सर्व शब्द पर्वत या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, उत्कर्ष या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. उत्कर्ष या ठिकाणी शब्द आहे, तर उत्कर्ष या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. उत्कर्ष, तर उत्कर्षाचा विरुद्ध अर्थी शब्द अपकर्ष या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक नववा बघा, पुरुषोत्तम या ठिकाणी शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. पुरुषोत्तम या ठिकाणी शब्द आहे, तर योग्य समास आपल्याला ओळखायचा आहे पुरुषोत्तम. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, कर्मधारय समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक दहावा काय आहे, कुत्र्यांनी मुलांनी कुत्र्याला मारले या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. कुत्र्यांनी मुलांनी कुत्र्याला मारले. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे भावे या प्रयोगाचं ते वाक्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, अचंबा या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. अचंबा या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. अचंबा, तर अचंबा म्हणजेच आश्चर्य वाटणे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी अचंबा या शब्दाचा योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक बारावा बघा, आमची वर्गणी देऊन झाली या ठिकाणी हे वाक्य आहे, या याचं आपल्याला वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे. आमची वर्गणी देऊन झाली, तर आमची वर्गणी देऊन झाली हे वाक्य समापन कर्मणी यांचं ते वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक तेरावा काय, शर्वरी या ठिकाणी शब्द आहे. तर शर्वरी या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे, शर्वरी. तर विद्यार्थी मित्रांनो, शर्वरी म्हणजेच रात्र या ठिकाणी आपले योग्य समानार्थी शब्द होईल. बघा पुढचा प्रश्न बघा, वाऱ्यावर सोडणे या ठिकाणी आपल्यासमोर एक वाक्यप्रचार आहे. वाऱ्यावर सोडणे योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे, वाऱ्यावर सोडणे. तर वाऱ्यावर सोडणे म्हणजे दुर्लक्ष करणे या ठिकाणी आपलं योग्य अर्थ होईल. बघा पुढचा प्रश्न पाहूयात. आयुष्य थोडा असलेला शब्दसमूहाबद्दल आपल्याला योग्य शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. आयुष्य थोडा असलेला, तर आयुष्य थोडा असलेला यांना अल्प आयुषी असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक आठवा काय आहे, फराक्का हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? फराक्का हा प्रकल्प कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, फराक्का हा प्रकल्प गंगा नदीवर असून ते पश्चिम बंगाल या राज्यामधला तो एक महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. बघा प्रश्न क्रमांक एक आहे, ब्राह्मो समाज यांची स्थापना राजाराम मोहन राय यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? ब्राह्मो समाज यांची स्थापना राजाराम मोहन राय यांनी कोणत्या वर्षी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, सन अठराशे अठ्ठावीस मध्ये ब्राह्मो समाज यांची स्थापना राजाराम मोहन राय यांनी कलकत्ता या ठिकाणी केली होती. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, या ठिकाणी प्रश्न आहे नाबार्ड. तर नाबार्डचं आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचं आहे. नाबार्ड ही एक कृषी बँक आहे. तर नाबार्ड या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचे आहे नाबार्ड. तर नाबार्डचं National Bank for Agriculture and Rural Development option क्रमांक तीन या ठिकाणी आपलं योग्य फुल फॉर्म असेल. बघा प्रश्न क्रमांक तिसरा काय आहे, भगतसिंग सुखदेव राजगुरू यांना वयाच्या कोणत्या वर्षी फाशी झाली होती? भगतसिंग सुखदेव राजगुरू यांना वयाच्या खालीलपैकी कोणत्या वर्षी फाशी झाली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, भगतसिंग सुखदेव राजगुरू यांना वयाच्या तेवीसव्या वर्षी त्यांना फाशीही झाली होती. प्रश्न क्रमांक चौथा बघा, मूलभूत हक्क यांच्या संबंधीचे कलम खालीलपैकी कोणता आहे? मूलभूत हक्क यांच्या संबंधीचे कलम खालीलपैकी कोणते कलम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कलम बारा ते पस्तीस यांच्यामध्ये मूलभूत हक्क हे दिलेले आहेत. बघा प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, महाराष्ट्राचे हवामान हे पुढीलपैकी कशा प्रकारचं आहे? महाराष्ट्राचे हवामान हे कशा प्रकारचं हवामान आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राचं हवामान हे उष्ण या प्रकारचे महाराष्ट्राचं हे हवामान आहे.
बघा, प्रश्न क्रमांक सहावा काय आहे? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच असे खालीलपैकी कोणी म्हटले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे तो मी मिळवणारच असे लोकमान्य टिळकांनी ते म्हटले होते. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक सातवा काय आहे? खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये अनुसूचित जमाती यांची लोकसंख्या सर्वात जास्त आहे? खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये अनुसूचित जमाती यांची लोकसंख्या सर्वात जास्त आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, मध्य प्रदेश या राज्यामध्ये सर्वात जास्त ती संख्या आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, हिमालयाच्या पायथ्याशी कोणत्या प्रकारचा खडक आढळतो? हिमालयाच्या पायथ्याशी कोणत्या प्रकारचा खडक आढळतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, हिमालयाच्या पायथ्याशी रूपांतरित या नावाचा खडक आढळतो. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक नववा काय आहे? रेल्वेच्या जाळ्यामध्ये भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? रेल्वेच्या जाळ्यामध्ये भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? तर रेल्वेच्या जाळ्यामध्ये भारताचा चौथा क्रम लागतो. विद्यार्थी मित्रांनो, यू एस असेल, चायना असेल, रशिया असेल आणि भारत असेल, भारताचा चौथा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक दहावा पद, महाराष्ट्र राज्याचं वन विभागाचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी? महाराष्ट्र राज्याचं वन विभागाचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? तर वन विभागाचं मुख्यालय हे नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, चित्तरंजन हे शहर खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? चित्तरंजन हे खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? विद्यार्थी मित्रांनो, चित्तरंजन हे शहर रेल्वे इंजिन कारखाना यांच्यासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, पेसा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? पेसा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा तो कायदा आहे? विद्यार्थी मित्रांनो, पेसा हा कायदा ऑप्शन क्रमांक तीन राहील, सन एकोणीसशे शहाण्णवचा तो कायदा आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, महाराष्ट्राच्या वायव्येला खालीलपैकी कोणतं राज्य आहे? महाराष्ट्र राज्याच्या वायव्येला खालीलपैकी कोणतं एक राज्य आहे? तर महाराष्ट्राच्या वायव्येला गुजरात हे राज्य आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये खालीलपैकी कोणत्या एका संकल्पनेला अग्रक्रम देण्यात आलेला आहे? भारतीय राज्यघटनेच्या भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये खालीलपैकी कोणत्या संकल्पनेला अग्रक्रम देण्यात आलेला आहे? तर अग्रक्रम हा न्यायाला अग्रक्रम तो देण्यात आलेला आहे.
बघा पुढचा प्रश्न बघा, धनविधेयक हे सर्वात प्रथम कोणत्या सभागृहामध्ये सादर करावे लागते? धनविधेयक हे सर्वात प्रथम कोणत्या सभागृहामध्ये सादर करावे लागते? तर धनविधेयक हे सर्वात प्रथम लोकसभेमध्ये सादर करावे लागते. बघा पुढचा प्रश्न बघा, सिरोसिस हा रोग खालीलपैकी कोणत्या एका अवयवाला होणारा तो रोग आहे? सिरोसिस हा खालीलपैकी कोणत्या एका अवयवाला होणारा तो रोग आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सिरोसिस हा रोग यकृत या अवयवाला तो होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, आंतरराष्ट्रीय वन दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? आंतरराष्ट्रीय वन दिवस कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय वन दिवस हा एकवीस मार्च या दिवशी वन दिवस असतो. बघा पुढचा प्रश्न बघा, पलामू हे अभयारण्य कोणत्या एका राज्यामध्ये आहे? पलामू हे एक अभयारण्य आहे, कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, पलामू हे अभयारण्य झारखंड या राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, नरोरा हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? नरोरा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या एका राज्यामध्ये? नरोरा, तर नरोरा हा अणुविद्युत प्रकल्प उत्तर प्रदेश या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र कोणत्या राज्यामध्ये? देशामध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, देशामध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र हे मध्य प्रदेश या राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, वृक्षतोडी विरोधामध्ये उत्तर भारतामध्ये आंदोलनाची उभारणी खालीलपैकी कोणी केली? वृक्षतोडी यांच्या विरोधामध्ये उत्तर भारतामध्ये आंदोलनाची उभारणी खालीलपैकी कोणी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, वृक्षतोडी यांचं आंदोलन सुंदरलाल बहुगुणा यांनी या आंदोलनाची उभारणीही केलेली आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, एकशिंगी गेंडा यांच्यासाठी खालीलपैकी कोणते अभयारण्य प्रसिद्ध आहे? एकशिंगी गेंडा यांच्यासाठी कोणते अभयारण्य हे प्रसिद्ध आहे? तर एकशिंगी गेंडा यांच्यासाठी कांजीरंगा हे अभयारण्य प्रसिद्ध. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न बघा, अनुवंशिकता खालीलपैकी कोणत्या एका गुणसूत्राद्वारे निश्चित केली जाते? अनुवंशिकता खालीलपैकी कोणत्या गुणसूत्राद्वारे निश्चित केली जाते? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार असेल, डी एन ए या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न बघा, दुधाची भुकटी बनवणारा आनंद हा दुग्ध प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? आनंद हा दुग्ध प्रकल्प कोणत्या एका राज्यामध्ये आहे?
विद्यार्थी मित्रांनो, आनंद हा दुग्ध प्रकल्प गुजरात या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, बांगलादेशाचं चलन खालीलपैकी कोणतं आहे? बांगलादेश या देशाचं चलन खालीलपैकी कोणतं एक चलन आहे? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये येतो. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन टका हे बांगलादेशाचं चलन आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, खालीलपैकी कोणता शब्द हा भुई या शब्दाचा समान अर्थी शब्द आहे? खालीलपैकी कोणता शब्द हा भुई या शब्दाचा समान अर्थी शब्द आहे? भुई, तर भुई म्हणजे जमीन असते. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, असंतोष या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. असंतोष या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगा, असंतोष, असंतोषचा संतोष या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, एका हाताने टाळी वाजत नाही या ठिकाणी याचा योग्य अर्थ आपल्याला सांगाय. एका हाताने टाळी वाजत नाही ही एक म्हण आहे, म्हणीचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, भांडणाचा दोष दोन्हीकडे असतो. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपलं योग्य अर्थ होईल. बघा प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, मत्स्य या शब्दाचा आपल्याला समान अर्थी शब्द सांगायचा आहे. मत्स्य या शब्दाचा आपल्याला समान अर्थी शब्द सांगायचा आहे. मत्स्य, तर मत्स्य म्हणजे मासा या ठिकाणी आपला योग्य समान अर्थी शब्द होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस बघा, विडा उचलणे हा एक वाक्यप्रचार आहे. विडा उचलणे, तर विडा उचलणे म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, प्रतिज्ञा करणे या ठिकाणी आपलं योग्य अर्थ होईल. बघा पुढचा प्रश्न बघा, मीठ मसाला हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? मीठ मसाला हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? मीठ मसाला. तर विद्यार्थी मित्रांनो, मीठ मसाला हे समाहार, द्वंद्व या प्रकारच्या ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न बघा, बेट बरोबर समुद्र जर तारेबरोबर खालीलपैकी काय असेल? बेट बरोबर समुद्र आहे तर तारेबरोबर पुढीलपैकी काय असेल? तर तारेबरोबर, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आकाश या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न बघा, एका महिन्यामध्ये तीन तारीख सोमवारी येते तर त्याच महिन्यामध्ये एकवीस तारीख खालीलपैकी कोणत्या एका दिवशी येते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. या ठिकाणी कोणता वार येतो ते या ठिकाणी सांगायचं आहे. तर बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिशचा प्रश्न विचारला आहे, find the meaning of the word. या ठिकाणी आपल्याला या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. या ठिकाणी शब्द आहे निंबल, तर निंबल या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. निंबल, तर निंबलचा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील अलर्ट या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, Pick the right antonyms of the word. या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. या ठिकाणी शब्द आहे, या ठिकाणी या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे इरुडाईट. तर याचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द तर विद्या विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी इग्नोरंट या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. Pick the right antonyms of the word. या ठिकाणी आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी शब्द काय आहे? इथिकल. तर इथिकल या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील इमोरल या ठिकाणी आपलं योग्य विरुद्ध अर्थी शब्द असेल. बघा, प्रश्न क्रमांक चौथा काय आहे? Pick the synonyms of the word. तर या ठिकाणी या ठिकाणी आपला समान अर्थी शब्द सांगायचा आहे प्रोक्लेम. तर प्रोक्लेम या शब्दाचा आपल्याला समान अर्थी शब्द सांगायचा आहे प्रोक्लेम. तर प्रोक्लेम म्हणजेच अनाऊन्स करणे, घोषणा करणे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य समान अर्थी शब्द असेल. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा काय आहे? Find the meaning of the word. या ठिकाणी या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे इर्गो. तर विद्यार्थी मित्रांनो, या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता असेल? तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन डिझर्व या ठिकाणी या शब्दाचा आपला योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक सहावा बघा, Identify the figure of speech following sentence. या ठिकाणी आपल्याला या वाक्याचं या ठिकाणी अलंकार ओळखायचा आहे. फिगर ऑफ स्पीच म्हणजे अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. She is as thin as rake. विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. बघा, पुढचा प्रश्न बघा, Find the opposite meaning of the word. या ठिकाणी शब्द आहे ट्रीम. तर ट्रीम या शब्दाचा आपल्याला अपोजिट या ठिकाणी शब्द ओळखायचा आहे ट्रीम. तर ट्रीमचा अनकट या ठिकाणी आपला ऑप्शन क्रमांक चार नन ऑफ दिस या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल.